श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात, बाळा तू स्वतःला अपयशी मानू नकोस, कारण माझे अस्तित्व तुझ्या जवळच आहे. तू जे काही कार्य करतोस ते मी पाहत आहे. तुला यशस्वी करण्यासाठी आज मी उपस्थित आहे. तुझ्या चुका अमाप झाल्या आहेत अज्ञानापोटी, पण आता ते झाले गेले विसरून जा. झालेल्या चुका मी माफ करत आहे. आता तू उच्च स्तरावर स्थानापन्न होणार आहे. चांगले कर्म करत राहा, कारण कर्म तुला पुढे नेईल. तू जर सत्याने वागलास तर तू पुढे जाशीलच, यात शंकाच नाही. तू जर सत्याच्या मार्गावर असशील तर जगातील कुठलीच शक्ती तुला हरवू शकणार नाही. तुझे जर कार्य योग्य असेल तर तुझे ग्रह कितीही वाईट असले तरी ते तुला त्रास देऊ शकत नाहीत, तुझ्या कार्यात अडथळे आणू शकत नाहीत. तू दीनदुबळ्यांना मदत कर, अन्नदान कर आणि पुण्य म्हणूनच हा एक मंत्र पूर्णपणे मनोभावे ऐक आणि मग बघ, तुझे जीवनच बदलेल. मंत्र अर्धवट ऐकण्याचे पाप तू करू नको. तर मंडळी, स्वामी म्हणतात, तू जर चांगल्या मार्गावर चाललास तर जगातील कुठलीच गोष्ट तुझे वाईट करू शकत नाही. त्याचबरोबर तुझे जीवन मी सकारात्मकतेने भरून टाकेन. मला माहीत आहे की तुझ्या आयुष्यातून काय बाहेर टाकायचे आहे आणि तुला काय हवे आहे तेच मी तुला देणार आहे. तुझे जीवन आनंदाने, उत्साहाने भरण्यात येणार आहे. कधीही तू स्वतःला कमी लेखू नको. स्वतःत आत्मविश्वास भर, कारण मी तुझ्या ऊर्जेत भरच टाकत आहे. तू ज्या धनाला, संपत्तीला आकर्षित करू इच्छित आहेस तेच तुला लवकरच मिळणार आहे. तुझ्या आर्थिक परिस्थितीतही आता कमालीचे परिवर्तन झालेले अनुभवाल. मला माहीत आहे की तुझ्या वेदना, दुःख, त्रास याला कंटाळून तू नकारात्मक विचार करत आहेस. म्हणूनच हा दैवी अलौकिक मंत्र तुझ्याकडे पाठवला आहे आणि तुला आनंदाने भरत आहे. तुझ्या जीवनातील नकारात्मकता जळून टाकत आहे. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या आयुष्यातून तुला आता अधिक उंचीवर नेण्याची योजना करीत आहे, जिथे अपार सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती असणार आहे. जेव्हा हा मंत्र तू मनोभावे ऐकशील तेव्हा तुझ्या मनात सकारात्मक विचार सतत येत राहतील आणि तू प्रगतीपथावर पुढे जाशील. बाळा, तुला माहीत आहे, दुःखाचा अंतही स्वामीच करणार आहेत. तुझ्या वेदनांचा अंतही स्वामीच करणार आहेत. तेव्हा तुझ्या मनात अतिशय पवित्रता येते, सकारात्मकता येते, तेव्हा तुझ्या जीवनात प्रचंड चमत्कार घडण्यास सुरुवात होते, ज्याची तू बरेच दिवस वाट पाहत होता. तुला वाटत होते, मलाच का स्वामी हे दुःख, स्वामी माझ्या जीवनात प्रकाश केव्हा येईल? तर ती वेळ आता आली आहे आणि तुझ्या अपेक्षापूर्तीचा आनंद घेऊन आलेला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला मंत्र तुम्ही एकाग्र चित्ताने ऐकू शकता, कारण आता तुमच्यासाठी प्रचंड चांगल्या गोष्टी, चांगल्या संध्या वाट पाहत आहेत, जे प्रवासात तुझ्या जीवन प्रवासात साथ देणार आहेत. तुझ्या जीवनात खूप आर्थिक परिस्थितीचा त्रास झाला, आता चमत्काराची वेळ आली आहे. आता तुला प्रचंड धनप्राप्ती होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा चिंता करू नकोस, तर चिंतन कर. आता तुझ्या दुःखाचा, दारिद्र्याचा, वाईट नशिबाचा आणि वाईट परिस्थितीचा अंत करण्यासाठी तुझे स्वामी तुझ्याकडे आले आहेत. त्यामुळे तू मनाला अजिबात खचू देऊ नकोस. फक्त हा एक मंत्र अतिशय पवित्र मनाने ऐक, तुला हवे ते तुझ्या जीवनात मिळणार आहे. आता स्वामी तुझ्या बरोबर आहेत. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. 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 ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात.
ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. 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 ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात.